नमस्कार. कोरेगाव येथे एक आदत एक बैल होणाऱ्या मैदानाविषयक आपण जाणून घेऊया. याचे स्थळ आहे MIDC मैदान, कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. गणेश मंडळ बाजारपेठ कोरेगाव व केदारेश्वर नवरात्र मंडळ कोरेगाव आयोजित हे मैदान असणार आहे. 9 वर्षाच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्रातील हे पहिलेच आदत मैदान आहे. या मैदानाचे नाव आहे भारत केसरी मैदान. मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी हे मैदान होणार आहे. एक आदत एक बैल या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 999. आता बक्षिसांविषयक पाहूया. पहिले बक्षीस आहे 1,11,111 व चांदीची गदा. दुसरे बक्षीस आहे 70,777 व चांदीची गदा. तिसरे क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 40,444 व चांदीची गदा. चौथ्या क्रमांकास आहे 30,333 व चांदीची गदा. पाचव्या क्रमांकासाठी 20,222 व चांदीची गदा. सहाव्या क्रमांकासाठी 10,111 व चांदीची गदा. सातव्या क्रमांकासाठी आहेत 7,077. एकूण 7 बक्षिसे या मैदानावर असणार आहेत. टीप लक्षात ठेवा, लंपीचे लसीकरण पूर्ण झालेल्याचे प्रमाणपत्र बैल मालकांनी आणणे बंधनकारक असणार आहे या मैदानावर. तर मित्रांनो धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.